नमस्कार तुमच्या सगळ्यांना, मी सुवर्णा रेसिपी चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी कोणती रेसिपी बनवणार आहे तर तुम्ही बघू शकताय. तर या ठिकाणी मी काय घेतलेलं आहे, बटाटे घेतलेले आहे अर्धा किलो, पोहे घेतलेले आहे अर्धा किलो, म्हणजे पावशेर पोहे आहे ते भिजून घेतलेले मी. तर इथे सगळे जगभराचे मसाले घेतलेले आहे भरपूर सारे, तर त्याचं नाव मी तुम्हाला सांगते. तर आपलं सगळ्यात पहिले हिरवी मिरची कापून घेतलेली आहे या ठिकाणी, चवीनुसार मीठ घेतलेला आहे, हळद पावडर घेतलेली आहे, घरचा मसाला घेतलेला आहे, जिरा पावडर घेतलेली आहे, चाट मसाला घेतलेला आहे, इथे आपल्या ओवाची पावडर घेतलेली आहे, जिरा पावडर घेतलेली आहे, इथे इथे आपला घरचा मसाला घेतलेला आहे पावडर सारी, हे थोडासा आपला एव्हरेस्ट मसाला आहे, हे थोडं लाल तिखट आहे. तर इथे मी धना पावडर घेतलेली आहे, मॅगी मसाला घेतलेला आहे, जिरे कुटून घेतलेले आहे, इथं मी रवा घेतलेला आहे, ते काय म्हणतात मक्याचं पीठ घेतलेलं आहे. तर एवढे सारे मी वस्तू घेतलेले आहे. तर तुम्ही बघा मी कशी बनवते. तर सगळ्यात पहिले मी बटाटे उकडून घेणार आहे. तर बघा आता मी बटाटे उकडायला लावणार आहे. तर मी आता इथं बटाटे शिजायला घातलेले आहे. तर अगोदर बटाटे शिजून घेऊया. तर गॅस फास्ट करणार आहे, दोन शिट्टीमध्ये बटाटे शिजताय. तर आपले बटाटे शिजून झालेले आहेत. तिसऱ्या शिट्टीला मी बंद केलेला आहे गॅस. तर आपण अशी हवा सोडून घेऊया. तर या ठिकाणी आपले बटाटे शिजून झालेले आहेत. तर ते बटाटे मी काढून घेते चमच्याने, कारण की हाताला चटके बसताय ना, त्याच्यामुळे चमच्याने काढून घ्यायचे. जास्त गाळ नाही केले बटाटे मी. तर आपले कॅटलेस खूप छान असं कुरकुरीत लागलं पाहिजे ना, त्यासाठी आपण गाळ नाही केले बटाटे. तर बघू शकताय किती छान असे शिजून घेतलेले आहेत. तर, तर माझे बटाटे उकडून झाले, चिलून घेतले त्याला. बघा आता चिरू बारीक चिरा करते त्याचे, असे बारीक करून घेते. किती छान बटाटे शिजले बघा, जास्त गाळ वगैरे काही नाही होऊन दिला, असेच बटाटे शिजवायचे. तर आता मी याच्यामध्ये पोहे टाकून घेते. हे बघा असे पोहे छान भिजवले, असे पोहे टाकून घ्यायचे. असे अगोदर भिजून घेतले होते धुवून एकदम स्वच्छ. तर याला परत आपण असं करून घेऊया. तर आता याच्यामध्ये मसाले टाकून घेऊया आपण. तर आपण हिरवी मिरची टाकून घेऊया सगळ्यात पहिले. अशी हिरवी मिरची टाकायची, चवीनुसार मीठ टाकायचं, हळद पावडर टाकायची आपले, हे घरचा मसाला टाकायचा, हा चाट मसाला टाकायचा, ही जिरा पावडर टाकायची, हा पण आपला घरचा मिरची मसाला पावडर आहे, हा पण तो एव्हरेस्ट आहे थोडासा, मॅगी मसाला आहे, थोडेसे जिरे कुटून घेतलेले मी, जिरा पावडर पण टाकली आणि जिरे कुटून पण घेतलेले, हा पण आपला घरचाच मसाला आहे. ही धना पावडर आहे, ही कोथिंबीर आहे. तर आता आपण एक जीव करून घेऊया. तर आपण एक जीव करून घेऊया असा मस्तपैकी. हा बघा, चांगलं मळू मळू घ्यायचं, त्याच्यामध्ये सगळे मसाले एक जीव होणार. वाव, खूप सुंदर वास सुटलेला आहे आणि कटलेस खायला खूप छान लागतं. आणि तुम्ही पण असंच बनवा, आपले लहान लहान मुलं आवडीने खातात, लहान मुलं मोठे माणसं सगळे आवडीने खाणार. तर तुम्हाला म्हणणार खूप छान बनवलं मम्मी काकूचं बघून. तर याच्यामध्ये आपण वाटाणे मिक्स करूया. हे बघा, असं हे सगळं मिक्स करून घेतलं व्यवस्थित. ज्या पहिले मी वाटाणे का नाही टाकले, कारण की त्याचा पूर्ण चौंदा झाला असता, म्हणून मी अगोदर वाटाणे नाही टाकले. तर असे वाटाणे टाकून घेते, ते पण अर्धा किलो वाटाणे आहे. जास्त वाटाणे असले की खूप छान कॅटलेस लागतं खायला. तर आता मी परत मिक्स करून घेते. आपण याच्यामध्ये वाटाणे टाकून घेतले ना, तर मिक्स करून घेते छान असं असं मस्त मिक्स करायचं. वाटाणे पण त्याच्यामध्ये बसले पाहिजे. वाटाण्याशिवाय मज्जा नाही, तर वाटाणा लागतोच आहे. याला काय म्हणते, याला आपले शेंगातले वाटाणे आहे ते ग्रीन का काय म्हणतात ना त्याला, हे वाटाणे आहे याच्यामध्ये. तर असे मस्त असे गोळे करून घ्यायचे आपले वड्यासारखे. आपण बटाटा वडे बनवतो ना तसे वडे बनवून घ्यायचे. चांगले बनवायचे दाबून, म्हणजे ते तेलामध्ये फुटणार नाही, छान असे तळले जाते. तर आपलं कॅटलेस तयार झालेलं आहे, छान असे गोळे बनवून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकताय एवढे सारे कॅटलेस आपले पूर्ण तयार झालेले आहे. तर त्यासाठी मी लागणारी परत एक साहित्य घेतलेलं आहे, म्हणजे मी तुम्हाला अगोदर पण दाखवलं. तरी आपलं हे कॉर्नफ्लॉवर काय म्हणतात ना, मक्याचं पीठ आहे, त्याच्यामध्ये मी पाणी घालणार आहे. तर बघू शकताय तुम्ही, तर आपलं हे कॉर्नफ्लॉवर असं हलवून झालेलं आहे. मक्याचं पीठ मस्त पैकी अशी गिरवी तयार करायची त्याची. तर इथं मी रवा घेतलेला आहे. इथं आपण कढई ठेवूया तापायला. तर याच्यामध्ये आपण तेल टाकतो. तर याच्यामध्ये मी तेल टाकून घेतलेलं आहे. तर याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेते मी रवामध्ये. जास्त नाही टाकायचं, थोडंसंच टाकायचं चवीनुसार. अगोदर आपण मीठ टाकलेलं आहे. तर आपलं तेल गरम झालेलं आहे. तर आपण सुरुवात करूया आपल्या कामाला. तर सगळ्यात पहिले बघा मी काय करते, हा असा गोळा घ्यायचा, तो पाण्यामध्ये असा डुबवायचा आपल्या कॉर्नफ्लॉवर मध्ये, काय म्हणतात त्याला ते आहे. तर असा रव्यामध्ये करून घ्यायचा. हे बघा असं पूर्ण असं लावून घ्यायचं. आपले कॅटलेस हे. हम्म, गॅस बारीक करायचा. तर दुसरा पण आपल्याला तसंच करायचं आहे. तर खूप छान असं कुरकुरीत लागणार आहे रवा लावल्यानंतर. तर बघा असं किती छान असं एकदम तळून झालेलं आहे. जास्त जाळायचं नाही, मिडियमच बनवायचं. तर मी याला काढून घेते. तर हे बघा असं काढून घेते मी. वाव, छान झालेले, खूप सुंदर. हे काही जळलेलं असेल ते पण काढून घ्यायचं, त्यातच नाही ठेवायचं. हे बघा असं छानपैकी असं तळून घेतलेलं आहे मी. तर आपण असं काढून घेऊया. छान असं कुरकुरीत होऊन द्यायचं, तर खायला खूप छान अशी टेस्ट लागते. तर हे बघा असं रवा आपण किती भाजलं तरी काही रवा जळणार नाहीये, तो तसून तसाच राहणार आहे, कारण की त्याला आपण मक्याचं पीठ लावलेलं आहे ना. तर फायनली आपली डिश तयार झालेली आहे. कॅटलेस पूर्ण असे तयार करून घेतलेले आहे मी. तर हे बघा यासाठी दही घेतलेला आहे, सॉस घेतलेला आहे, टमाटर सॉस. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही फक्त टमाटर सॉस पण घेऊ शकते. तर आम्हाला दही पण खायचं होतं म्हणून साठी मी दही पण घेतलेलं आहे. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायचा अजिबात विसरू नका. आणि कमेंटमध्ये सांगा मला कशी वाटली, कशी बनवली मी. चला तर मग बाय बाय.